नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास शेतकऱ्यासाठी आहे. सगळ्यांनी पाहिला तरी चालेल, पण खास करून शेतकऱ्यासाठी आहे. कारण जी चूक मी केली आहे ती तुम्ही कुणीच करायची नाही, जर तुम्ही ज्वारी पेरली असेल तर. तर काय मी चूक केली ती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग शेतामध्ये आलोच आहेत, पाहूयात काय केली आहे तुमच्या पल्लवीताईने चूक. ही आहे आपली ज्वारी, बहुतेक डोक्याच्या वरती <laughs> लागायला लागलेली आहे माझ्या, तर पाहू शकता तुम्ही. आणि हे पहा कशी लोळली, पूर्ण मोठी ज्वारी लोळलेली आहे. तर ही का लोळलेली आहे, कारण ज्या दिवशी वारं सुटलेलं आहे त्या दिवशी आम्ही ज्वारीला पाणी दिलं, त्यामुळं हे ज्वारीच्या एकदम मुळे असं लूज झाल्या आणि त्यामुळं ज्वारी लोळलेली गेलेली आहे. तर माझी सगळ्यांना कळकळून विनंती आहे, ज्या दिवशी वारं जास्त सुटलेलं असेल त्या दिवशी ज्वारीला पाणी देऊ नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.